अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, 14 जुलैला आहे अमावस्या. ही जी अमावस्या आहे 14 जुलैला, ती आषाढ अमावस्या. म्हणजे ह्याच आषाढ अमावस्याला आपल्याला दीप अमावस्या म्हणून ओळखलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक अमावस्याला काही ना काही विशेष असं महत्त्व असतं आणि ह्या आषाढ अमावस्याला जी दीप अमावस्या म्हणून ओळखली जाते, ह्या दीप अमावस्याला आपल्याला दिव्यांची पूजा करायची असते. दिव्यांची पूजा म्हणजे काय, आपल्या घरामध्ये ज्या समया असतात, चांदीचे दिवे, पितळेचे दिवे, मातीचे दिवे, जेवढे काय आपले दिवे घरामध्ये साठवलेले असतात, जुने नवे, ते सगळे स्वच्छ करून त्या दिव्यांची आपल्याला पूजा करायची असते. कारण हे दिवे आपण आयुष्यभर वापरलेले असतात, कुठल्या सणाला, कुठल्या कार्यक्रमाला, कुठल्या तिथीला, तर ह्या दिव्यांच्यामुळे आपल्या आयुष्यातला अंधकार निघून जाऊन आपल्या आयुष्यात प्रकाश येत असतो. आणि ह्या दिव्यांचे कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, आभार मानण्यासाठी आपल्याला दीप अमावस्याला ह्या दिव्यांची पूजा करायची असते. तर ह्या दिव्यांची पूजा करत असताना आपण एक चौरंग मांडायचा, चौरंगावरती पिवळं किंवा लाल कापड अंथरायचं आणि हे स्वच्छ घासून दिवे, सगळे दिवे त्या चौरंगावरती मांडायचे. त्या दिव्यामध्ये तेल आणि वाती घालून ते दिवे प्रज्वलित करायचे आणि त्यांना हळद, कुंकू, अखंड अक्षदा, फुलं घालायची आणि त्यांची आरती करायची. आता हे सगळे दिवे पूजा केल्यामुळं आपण दिव्यांना आरती कशानं करायचं, तर गव्हाचं पीठ घ्यायचं, त्यामध्ये गुळाचं पाणी घालून ते दिवे बनवायचे. मग ते दिवे तुम्ही 5, 7, 11, 21 किती बनवू शकता आणि त्या दिव्यांनी त्या दिव्यांची पूजा करायची असते, आरती ओवाळायचं असतं. आता ह्याच दिव्याने आपल्या मुलांना सुद्धा औक्षण करायचं असतं, आपल्या पतीला, घरात आजारी माणसं असतील त्यांना सुद्धा औक्षण करायचं. त्यामुळं त्या मुलांच्या, पतीच्या, आजारी व्यक्तींच्या आयुष्यातले नकारात्मकता निघून जाऊन नजर निघून जाते, दीर्घायुष्य मिळत असतं. आता 24 जुलैला जी पूजा लागणार आहे, सॉरी अमावस्या लागणार आहे, ती 23 तारखेला उत्तर रात्री 2:28 आहे आणि 24 जुलैला उत्तर रात्री 12:40 संपणार आहे. म्हणजे 24 जुलैला संपूर्ण दिवसभर आपण सेवा, उपाय, तोडगे करायचे. हे अमावस्या असल्यामुळं आपल्याला अमावस्या दिवशी घरातले जाळे जळमट काढायचे, घरातली फरशी, जे काय घरातला कचरा वगैरे आहे तो सगळा स्वच्छ करायचा. फरशी जी आहे ती मिठाच्या पाण्याने, हळद, गोमूत्र, भीमसेन कापूर, थोडासा लिंबू घालून पुसायचं. त्यामुळं आपल्या घरातली नकारात्मकता, वाईट शक्ती जे काय ते निघून जात असतं. त्यामुळं फरशी स्वच्छ पुसायची, जाळा जळमाटे करायचं, काढायचं. त्यानंतर बघा, या दिव्यांची पूजा जी आहे ते कणकेच्या दिव्याने करायची.
आता बघा, पितृदोषासाठी सुद्धा ह्या दिवशी श्राद्ध तर्पण केलं जातं. त्यानंतर त्या दिवशी आपण पितृंच्या स्मरणार्थ दान, पितृंच्या स्मरणार्थ काही गोष्टी करत असतो. त्यानंतर बघा, ह्या दिवशी गुरुपुष्यामृत आहे. गुरुपुष्यामृत दिवशी आपण दागिने खरेदी करत असतो. पण खरं तर गुरुपुष्यामृतचा योग अमावस्या आहे, पण खरेदी करायला काहीच हरकत नाही, कारण अमावस्या जी आहे ती लक्ष्मीच्या प्रित्यर्थ आपण साजरी करत असतो. कारण अमावस्याला आपण लक्ष्मी, दुर्गा माता, दुर्गा सप्तशती पाठ करत असतो. म्हणून ह्या दिवशी सोनं खरेदी केलं तर अतिशय चांगलं, कारण गुरुपुष्यामृत योग आहे. गुरुपुष्यामृत योगावर जर तुम्ही कितीही सोनं खरेदी केला तर ते कधीच मोडलं जात नाही किंवा ते वाया जात नाही. तर हा गुरुपुष्यामृत योग जो आहे तो सायंकाळी 4:43 आहे, त्यामुळं त्यानंतर तुम्ही सोनं कधीही खरेदी करू शकता. प्रदोषकाळी जर तुम्ही सोनं त्या दिवशी खरेदी करून आणला, अमावस्या आणि गुरुपुष्यामृत योग आहे, त्यामुळे संध्याकाळी जर तुम्ही सोनं खरेदी करून आला तर तुमच्या घरामध्ये साक्षात लक्ष्मी वास केल्याचं तुम्हाला होईल. दीप पूजन केल्यामुळे आपल्या आयुष्यातला अंधकार, नकारात्मकता, वाईट शक्ती जी आहे ते सगळं निघून जात असतं. त्यामुळं अमावस्येला तुम्ही जास्तीत जास्त दीप अमावस्याला तुम्ही दीप प्रज्वलन करून, दिव्यांची पूजा करून, दिव्यांना नमस्कार करून, दिव्यांना प्रार्थना करायची की आमच्या आयुष्यातला जो अंधकार आहे, अंधार आहे, वाईट दोष आहेत, नजर जी वाईट आहे ती सगळी तुमच्यामुळं निघून गेलेली आहे आणि आमच्या आयुष्यात तुमच्यामुळं प्रकाश आहे अशी त्यांना प्रार्थना करायची. आणि जास्तीत जास्त या दिवशी तुम्ही दीप अमावस्याला दिव्यांची पूजा करून नदीमध्ये बघा, तीर्थक्षेत्री जाऊन तुम्ही दिवे दीप प्रज्वलन करून द्रोण वगैरे असतं त्यामध्ये तूप आणि वाती घालतात आणि ते दिवे नदीला सुद्धा सोडले जातात. तर अशा पद्धतीनं तुम्ही नक्की दीप अमावस्येला ह्या दिव्यांची पूजा करायची आणि गुरुपुष्यामृत योगावर सुद्धा तुम्ही सोनं खरेदी करायचं आहे. या दिवशी घरामधले म्हणजे फाटलेले कपडे, तुटलेले चप्पल, प्लास्टिकच्या वस्तू, चिरलेले स्टीलचे भांडी असेल तर ते सगळे या दिवशी तुम्ही घरातून काढून टाकायचे, कारण त्यामध्ये सुद्धा थोडी थोडी वाईट नकारात्मकता शक्ती उतरलेली असते, त्यामुळे हे सुद्धा तुम्ही त्या दिवशी काढून टाकायचं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही दीप प्रज्वलन साजरं करायचं. दीप प्रज्वलना दिवशी तुम्ही जास्तीत जास्त चांगलं बोलायचं, कुणाला वाईट बोलायचं नाही, कुणाबद्दल वाईट निंदा करायची नाही, कुणाचं वाईट चिंतायचं नाही आहे. आपण सगळ्यांच्या आयुष्यामध्ये चांगला प्रकाश येऊ दे अशी प्रार्थना करायची आणि देवाला नमस्कार करायचा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.